नमस्कार मंडळी, जलयुक्त शिवार अभियान 2 हे राज्य शासनाचे महत्त्वाकांक्षी अभियान आहेत. या अभियानाअंतर्गत कामे वेगाने पूर्ण करण्यासाठी हा कालावधी अनुकूल असल्याचं अभियानात कृषी विभागाचा सहभाग वाढवीत कामांना गती द्यावीत असे निर्देशही यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्हाधिकाऱ्यांना राज्यातील दिले. जलयुक्त शिवार अभियानासाठी निधीची कमतरता कुठेही पडू देणार नाही. जो जिल्हा अधिक वेगाने काम करेल त्या जिल्ह्याला अधिक निधी दिला जाईल. लातूर, भंडारा, सोलापूर, सांगली, पुणे या 5 जिल्ह्यात उद्दिष्टापेक्षा वेगाने प्रगती झाली. इतर जिल्ह्याचीही कामे अधिक वेगाने होणार आहे आणि त्यासाठी भरपूर निधी असा देणार आहे. जलयुक्त शिवार अभियानाच्या पहिल्या टप्प्यातील यश लक्षात घेता राज्य शासनाने जलयुक्त शिवार दुसरा टप्पा सुरू केला, ज्यामध्ये पाणलोट विकास उपक्रमात विविध कामाचा समावेश आहे. त्यामुळे पावसावर आधारित शेतीच्या समस्या कमी होण्यास मदत होऊन शाश्वत विकासाचे ध्येय साध्य करण्यास मदतही. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या योजनेत धरणातील व गावतळ्यातील साठलेला गाळ काढून टाकून त्याची साठवण क्षमता वाढवण्याबरोबरच या गाळाचा वापर शेत शिवारामध्ये करून शेतकऱ्यांना त्याच्या शेतजमिनीची गुणवत्ता वाढवण्यासाठी फायदा होईल, ज्यामुळे उत्पादन क्षमतेत वाढ होईल. या वर्षात आतापर्यंत 565 तलावातून सुमारे 3.9 लाख घनमीटर गाळ काढण्यात आला, ज्यामुळे जवळपास 6,000 लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना अनुदानाचा फायदा झाला. या योजनेसाठी शांतीलाल मुत्ता आणि भारतीय जैन संघटनेचे तसेच इतर स्वयंसेवी संघाने सहकार्य घेत आहे. त्या जिल्हाधिकारी प्रशासनाने पूर्ण सहकार्य करावे असे निर्देश यावेळी या आढावा बैठकीत देण्यात आलेले. कृषी मंत्री यांनी जलयुक्त शिवार अभियान आणि गाळमुक्त धरणयुक्त शिवार अभियानासाठी विविध सूचना केल्या, त्याच्याही कृषी व जलसंधारण विभागाने दखल घ्यावी असेही यावेळी मृद व जलसंधारण विभागाचे सचिव सुनील चव्हाण यांनी जलयुक्त शिवार अभियान 2च्या कामाचा प्रगतीचा अहवाल सादरीकरण यावेळेस अधिकारी व मुख्यमंत्र्यांसमोर सादर केला. माहिती आवडलीस नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.